नमस्कार, Maha M T बीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. आज एकोणतीस जून आणि आज अर्थसंकल्प अ, काल मांडला गेला सभागृहामध्ये आणि त्यानंतर आज आपण अ, भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत. सर, अ, काल अजितदादांनी सभागृहामध्ये अर्थसंकल्प मांडला, त्यामध्ये वेगवेगळ्या योजनाही त्यांनी मांडल्या. अ, काय सांगाल, अर्थसंकल्पाचं विश्लेषण आपण कशा पद्धतीनं कराल?
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सर्वसामान्यांना आपलासा वाटणारा अर्थसंकल्प आहे. समाजातला असा एकही वर्ग किंवा घटक नाही ज्याला या अर्थसंकल्पातून लाभ होणार नाही. शेतकरी वर्ग, युवा, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, उपेक्षित जो गरीब समाज आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, या सगळ्या समाजाला दिलासा देण्याचं काम या अर्थसंकल्पातनं झाले. महिलांसाठी तर माझी लाडकी बहन मुख्यमंत्री योजना ही महाराष्ट्रातल्या महिलांना एक वेगळा दिलासा देणारी योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवर या ठिकाणी आणलेली आहे. लेक लाडकी योजना असेल, युवांचा रोजगार किंवा प्रशिक्षण असेल, असा सगळ्यांना नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राला, ग्रामीण भागाला आणि शहरी भागा भागाला त्या ठिकाणी आपलासा हवाहवासा वाटणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेसमोर पेश झाला आहे, हे मला सांगायला अभिमान वाटतं.
अ, सर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी सभागृहामध्ये एक विधान केलं की अ, शिवराज्याभिषेक दिन जो शासनातर्फे आता साजरा केला जाणार आहे तो शासकीय निधीतून साजरा होतोय आणि अशा वेळी तिथीनुसार तो तुम्ही का साजरा करताय असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आपल्याला याबद्दल काय वाटतं?
मला वाटतं ते अत्यंत विद्वान, ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ असल्याच्या आविर्भावात नेहमी बोलत असतात. आता आपण तिथीनुसारच आपल्या सगळ्या थोर पुरुष असतील किंवा जे काही उत्सव असतील ते आपण साजरे करत असतो आणि त्याच्यामुळे तिथीनुसार होतोय की तारखेनुसार होतोय यामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मासंदर्भात अशा प्रकारचा वाद निर्माण करणं त्या ठिकाणी योग्य आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. परंतु वाद न करेल तर तो जितेंद्र आव्हाड कसला. त्याचबरोबर खरं म्हणजे त्यांना लाज वाटली पाहिजे की आज शासनाच्या पैशाने खर्च कशाला, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आम्ही सरकार चालवतो आणि जर ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही सरकार चालवत असेल आणि त्यांच्यासाठी जर शासनाचा निधी खर्च होणार असेल तर आव्हाडच्या पोटात दुखायचं कारण काय? परंतु आव्हाड हा द्वेष्टा माणूस आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण करून चर्चेत राहायचं त्यातलाच हा प्रकार आहे.
धन्यवाद सर.